ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, प्रताप केसमधून सुटतो, सगळे घरी येतात. कल्पना विमलला देवासमोर साखर ठेवायला सांगते. विमल प्रतापला म्हणते, साहेब तुमचं खूप खूप अभिनंदन. तेव्हा कल्पना म्हणते, अभिनंदन अर्जुन आणि सायलीचं करायला हवं. त्यांनी आकाश पातळ एक करून सगळे पुरावे गोळा केले म्हणून हा दिवस आज आपल्याला दिसतोय. प्रताप हे ऐकून निघून जातो. तेवढ्यात पूर्णाजी येते आणि विमलला बोलते, तुला आनंदाची बातमी कळाली का नाही? तेव्हा विमल म्हणते, आधीच कळाली होती, आता लगेच गोडाचा शिरा करायला घेते. पूर्णाजी अर्जुनला मिठी मारते. अर्जुन म्हणतो, या केसचं टेन्शन नव्हतंच मला, केस आपण जिंकणार होतो, पण डॅड माझ्यावर विश्वासच ठेवत नाहीत ना, हे बघितल्यावर खूप हेल्पलेस फील होत होतं. पूर्णाजी म्हणते, मी तरी कुठे विश्वास ठेवला होता तुझ्यावर, तो महिपत इतक्या गुंड प्रवृत्तीचा असेल असं वाटलं नव्हतं. माझं चुकलं अर्जुन, पण ती चूक कबूल करायला मला लाज नाही वाटत. अश्विन म्हणतो, ठीक आहे ग पूर्णाजी, तुझ्यासारख्या सुंदर मुली थोड्याशा चुकल्या की आणखीन सुंदर दिसतात. सगळे अर्जुनचं कौतुक करतात, पण अर्जुनचं लक्ष दुसरीकडेच असतं. प्रताप रूममध्ये येऊन खूप रडत असतो. तो अर्जुनशी असा वागला याचं त्याला खूप वाईट वाटत असतं. सायली प्रतापकडे येते आणि म्हणते, वडिलांनी कधी आपल्या मुलांची माफी मागायची नसते. माणूस चुकतो, पण वडिलांचा आपल्या मुलांवर हक्क असतो आणि त्या हक्काने तुम्ही तुमच्या मुलाला सांगितलं की तुम्हाला त्यांची कोणती गोष्ट आवडत नाही, यासाठी इतकं अपराधी वाटून घेऊ नका बाबा. सायली म्हणते, हे जे काही घडलं यात तुमचा काहीच दोष नव्हता, परिस्थिती तशी होती आणि या परिस्थितीला कोण जबाबदार होतं ते आपल्याला कळालंय बाबा. त्या महिपतला शिक्षाही मिळाली आहे, त्यामुळे हे सगळं एक वाईट स्वप्न होतं म्हणून विसरून जा. तुम्ही निर्दोष मुक्त झालात, त्यामुळे आज आपल्या घरात आनंदाचं वातावरण आहे. खाली सगळे आनंद साजरा करत आहेत बाबा, तुम्ही प्लीज खाली चला ना, हे तुमची खूप वाट बघत आहेत. प्रताप म्हणतो, अगं पण मी अर्जुनसमोर कुठल्या तोंडाने जाऊ? मी अर्जुनवर विश्वास ठेवला नाही, महिपत सारख्या नीच माणसाला मी जवळचा मानला, अर्जुनवर नको नको ते आरोप केले, इतका कसा काय आंधळा झालो होतो मी. सायली प्रतापला समजावते की ते सगळं झालं आता, त्यांच्या मनात तुमच्याबद्दल किंचितही राग नाहीये. खाली सगळे यांचं कौतुक करत आहेत आणि यांची नजर फक्त तुम्हाला शोधते. आज जर तुमच्या मायेचा हात त्यांच्या डोक्यावरून फिरला नाही ना, तर त्यांच्या विजयाचा आनंद अपुरा राहील बाबा. खाली चला ना बाबा. सायली म्हणते, मी तुम्हाला का सांगत बसली हे, तुम्ही तर त्यांना माझ्यापेक्षा जास्त ओळखता ना. प्रताप म्हणतो, मला असं वाटतंय की मी अर्जुनला ओळखतो, पण आज मला कळालं की मी अर्जुनला नव्यानं ओळखायला लागलोय. सायली प्रतापला घेऊन खाली येते. हॉलमध्ये सगळे चर्चा करत बसलेले असतात. अर्जुन मात्र गप्प बसतो. प्रताप हॉलमध्ये येतो आणि अर्जुन समोर हात जोडतो. अर्जुन प्रतापकडे जातो आणि म्हणतो, डॅड तुम्ही रडू नका, मी तुम्हाला असं नाही बघू शकत. अर्जुन प्रतापला मिठी मारतो. प्रताप म्हणतो, रडू दे अर्जुन मला, आज माझ्याकडून जी चूक झाली ना ती मला मन मोकळेपणाने मान्य करू दे. आज तू माझ्यापेक्षा खूप उंच झालायस, मी तुझ्यासमोर खुजा ठरलोय, मला माफ कर. अर्जुन म्हणतो, तुमची काहीच चूक नाहीये, त्या महिपत शिकरेने तुमच्यासमोर अशी सिच्युएशन क्रिएट केल्या ना की तुमचा विश्वासच बसणार होता. पूर्णाजी म्हणते, त्या नीच महिपतने स्वतः प्रतापला अडकवलं आणि स्वतः सोडवायचाही प्रयत्न केला. एखाद्याने किती खालच्या पातळीला जावं यालाही काही मर्यादा असते. अर्जुन म्हणतो, आपला परिवार पुन्हा एकत्र आलाय ना, अजून काय हवं? पूर्णाजी अर्जुनला विचारते, रविराज तर तुझ्यावर चिडले होते, मग त्यांनी तुला केस कशी लढायला दिली? अर्जुन झालेला प्रकार घरी सांगतो. अर्जुन आणि सायली रविराजच्या ऑफिसमध्ये जातात. अर्जुन रविराजला सांगतो की माझ्याकडे असे पुरावे आहेत की त्यावरून समजेल ट्रकमध्ये ड्रग्स कोणी ठेवले होते. व्हिडिओ रेकॉर्डिंग, कॉल रेकॉर्डिंग सगळं आहे माझ्याकडे. सध्या आपण आपला पर्सनल वाद बाजूला ठेवून डॅडला निर्दोष कसं सोडवता येईल याकडे लक्ष देऊयात. अर्जुन आणि रविराज पुरावे पाहू लागतात. रविराजला समजतं की महिपत शिकरेनेच सगळं केलं आहे. रविराज म्हणतो, प्रतापसाठी मी जे काही करू शकलो नाही ते करून दाखवले तू, त्यासाठी इतके भक्कम पुरावे गोळा केलेत, त्याची नक्कीच निर्दोष सुटका होईल. उद्या कोर्टामध्ये हे पुरावे तू सादर करशील माझा असोसिएट म्हणून. अर्जुन हे सगळं घरी सांगतो. प्रताप अर्जुनला जवळ बोलावून म्हणतो की तू हट्टी तर आहेसच, आता ही केस मी तुला दिली नाही पण जिंकलास तर तूच. तू जितका चांगला वकील आहेस ना बाळा, त्यापेक्षा चांगला मुलगा आहेस. देव करो तुझ्यासारखा मुलगा सगळ्या बापाला मिळो असं मला वाटतं. अर्जुन म्हणतो, याचं श्रेय फक्त मला जात नाही, याचं श्रेय जातं माझ्या बायकोला. त्या दिवशी रात्री ती बेल आणायला मार्केटमध्ये गेली होती. अर्जुन सायलीसोबत झालेला सगळा प्रकार घरी सांग आणि हेही सांगतो की पुराव्यांचा तो पेनड्राईव्ह तिच्याकडे होता म्हणून महिपतच्या गुंडांनी तिला किडनॅप केलं होतं, पण माझी बायको काय सॉलिड चीज आहे हे महिपतला माहीतच नव्हतं. कल्पना सायलीला जवळ बोलवते आणि म्हणते, तू स्वतःच्या जीवावर उदार होऊन सगळे पुरावे मिळवले, घरावर झालेलं कुठलंही संकट तू स्वतःवर घेतेस म्हणून तर आज आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आहे. विमल सगळ्यांचा एक फोटो काढते. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सायली अर्जुनला फुलांचा गुच्छा देऊन अभिनंदन करते. अर्जुन म्हणतो, ही विक्टरी फक्त माझ्या एकट्याची नाहीये, तुमची सुद्धा आहे. अर्जुन सायलीचा हात हातात घेऊन म्हणतो, तुम्ही माझ्या सगळ्या माणसांना मनापासून आपलं मानता म्हणून ही एवढी मोठी डेअरिंग केली तुम्ही. तर प्रेक्षक, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.